आपण एक बघूया. हा, हे बघा, येतोय आवाज, भारीच राव. एक तोडून बघूया थांबा आपण. वाव, मस्त झाले एकदम, वरतून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर आता श्रावण महिना चालू आहे, तर बऱ्याच जणांचे उपवास असतात सोमवारी आणि तीच तीच साबुदाण्याची खिचडी, बटाट्याची भाजी खाऊन तुम्ही सुद्धा माझ्यासारखी कंटाळले असाल ना, तर ही आजची रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याचे फ्राईज. फ्रेंच फ्राईज कोणाला आवडत नाही, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. पण आज आपण उपवासाचे फ्राईज बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी मी रात्री इथे साबुदाणे भिजत घातलेले, हे बघा छान असे सुटसुटीत झाले. तर एवढे मी साबुदाणे घेतलेले आहेत आणि इथे 2 बटाटे मी उकडून घेतलेली आहेत. तर ती ह्याच्यामध्ये मेश करून टाकायचे आपल्याला, असे हाताने चुरून टाकायचे. हे बघा अशी, नाही तर तुम्ही किसून घेतली तरी चालते, पण काहीच गरज नाही. हे बघा असं हाताने तुम्ही चुरून टाकली ना तरी पण होतात. आणि इथे मी 1 चमचा जिरा ॲड करणार आहे. तुम्ही जिरा पावडर टाकली तरी देखील चालेल. 1 वाटी शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे आपल्याला. मस्त शेंगदाणे बारीक गॅसवर भाजायचे आणि साल काढून ना मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आणि इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या थोडंसं अगदी मीठ टाकून मिक्सरला बारीक करून घेतले, ते देखील आपण ॲड करूया. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. बघूया नंतर कमी वाटलं तर टाकूया. आणि हे मिश्रण ना एकजीव करून घ्यायचं आहे छान असं सगळं हाताने चुरून. हे बघा, छान असं व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये ना बरीच जण कोथिंबीर, हिंग, म्हणजे असं चाट मसाला वगैरे पण ॲड करतात, पण आपल्याकडे उपवासासाठी ते चालत नाही, त्यामुळे मी काहीच ॲड केलं नाही. हां, तुम्हाला उपवासाला नसेल खायचं तर तुम्ही कोथिंबीर म्हणा किंवा असे बाकीचे मसाले ॲड करू शकता, काहीच हरकत नाही आहे, टेस्ट अजून छान येईल. पण आपल्या उपवासासाठी मी करते म्हणून मग मी बाकीचं काहीच ॲड केलं नाही आहे, जे उपवासाला चालतं तेच टाकलं आहे. सगळा बटाटा असा, हे बघा बटाट्याच्या अशा गाठी नाही राहू द्यायचा, सगळा बटाटा प्रॉपर चुरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे बघा हे मिश्रण असं एकजीव करायचं प्रॉपरली आणि 5 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत एक बाजूला मी तेल पण तापत ठेवलं आहे. हे बघा छान असं मिश्रण आपलं झालेलं आहे. तर हे 5 मिनटं आपण एक बाजूला ठेवून देऊया.
तर 5 मिनिटं झालेली आहे, मी असं झाकून ठेवलेलं. तर बघूया आपण आता. आणि आता ह्याला आपल्याला फ्राईजचा शेप द्यायचा आहे. हे बघा, मिश्रण असं ना थोडंसं स्टिकी पाहिजे. हे बघा, प्रॉपर असं ना त्याचं यायला पाहिजे. तर असं आपण लांबट लांबट थोडंसं फ्राईचा शेप देणार आहोत त्याला. हे बघा, जास्त पण पीठ घेत बसायचं नाहीये, नाहीतर मग ते आतून शिजत नाही प्रॉपर. हे बघा, असे सगळे शेप द्यायचेत आपल्याला. आणि इतकं भन्नाट लागतं ना राव मंडळी हे. आणि काहीतरी नवीन आपली लहान मुलं देखील आवडीने खातील. मी इथे मिरच्या 10 ते 12 टाकलेत, मला जास्त स्पायसी आवडतं त्यामुळे. जर घरात लहान मुलं असतील त्यांना देखील खायचं असेल तर तुम्ही ना मिरचीचं प्रमाण कमी ठेवलं तरी चालेल, ते देखील आवडीने खातील. आणि इतके क्रिस्पी होतात ना हे बघा. तर आपण बाकीचे देखील असेच सगळे करून घेऊया. मस्त वाटतात ना एकदम. एवढे सगळे करून घेऊया आपण आणि तेलामध्ये फ्राय करूया. बटाटी कमी पडली ना तर हे असं प्रॉपरली मिश्रण येणार नाही तुमचं, म्हणजे असं जे येत आहे ना प्रॉपर तसं येणार नाही. तर बटाटी जरा जास्त पडली तरी देखील काहीच हरकत नाही. तर चला मी आता हे बाकीचे रेडी करून घेते आणि भेटते तुम्हाला 5 मिनिटात. आणि म्हणजे आपले हे फ्राईज रेडी आहेत उपवासाचे आणि तेल देखील छान तापलेलं आहे. सो आता ह्या तेलात टाकूया. अगदी अलगद हाताने टाकायचा, नाही तर तुटण्याची शक्यता असते, कारण एकदम आपण पातळ बनवलंय. टाकताना गॅस फुल ठेवायचा इथे आपल्याला, जास्त टाकत बसायचे नाही, 4-5 टाकायचे बस, नाही तर एकमेकांना चिटकतील ते. सो इथे टाकताना मी गॅस फुल ठेवलाय आणि मग आत्ता मीडियम गॅस करते आणि मस्त क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला फ्राय होऊ द्यायचे. जर फुल गॅस केला तर वरची कोटिंग जळून जाते आणि आतमध्ये थोडंसं कच्चं राहतं, त्यामुळे मीडियम फ्लेमवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे बघा, तळायला थोडं जास्त वेळ घेतं पण छान क्रिस्पी होतं एकदम. ते एक बाजूने झालंय, अजून आपण 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवर ठेवून देऊया. जर हाय फ्लेमवर ठेवलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला सारखं असं व्यवस्थित त्यांना ना मिक्स करावं लागणार, नाहीतर करपून जाणार ते. तर अजून 3 ते 4 मिनिटं एका बाजूने आपण तळू देऊया. तर मंडळी मस्त असे आपले उपवासाचे फ्राईज रेडी आहेत, बघू शकता. छान असे मी क्रिस्पी करून घेतले आहेत. मीडियम गॅसवर ठेवले ना छान क्रिस्पी होतात. हे बघा, भन्नाट दिसतायत राव, वाव, एकच नंबर. तर चला बाकीचे देखील आपण असे तळून घेऊया. तर मंडळी मस्त असे आपले उपवासाचे फ्राईज रेडी आहे आणि बघू शकता कसले भन्नाट दिसतायत राव. आणि त्याचसोबत क्रिस्पी तर इतके झालेत ना की काय सांगू तुम्हाला. हे बघा, एकच नंबर.
आहा, हे बघा काहीतरी नवीन यार. रोज रोज आपल्या घरातले पण कंटाळतात तेच तेच खायला. आणि बघू शकता कसले भारी दिसतंय. त्याचसोबत थोडंसं काहीतरी स्नॅक पण ठेवूया. वाव. तर मंडळी मस्त असे आपले उपवासाचे फ्राईज रेडी आहेत आणि बघू शकता किती क्यूट क्यूट दिसत आहेत यार. ते एक ट्राय करून बघूया पहिले कसा झालाय, मग पुढचं बोलूया. वरतून मस्त ना क्रिस्पी झालेत आणि आतमधून सॉफ्ट झाले. ह्याच्यासोबत ना तुम्ही उपवासाची चटणी असते ना, नारळ शेंगदाणा मिरचीची, त्याच्यासोबत खा किंवा दह्यासोबत खा, भन्नाट लागणार आहेत राव. असे पण छान लागतात मला. तर तुम्ही ही रेसिपी आधी कुठे बघितलेली का मला कमेंट करून नक्की कळवा. आणि नसेल बघितली तर ही रेसिपी बघून नक्की घरी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.